सरलाताई म्हणतायत की झोप जायला पाहिजे, पण एक कथा आहे की जेव्हा कुंभकर्णाला मारलं तो कुंभकर्ण म्हणे सहा महिने झोपायचा आणि सहा महिने जेवायचा, आणि त्याला जेव्हा मारलं तेव्हा रामाला ती निद्रादेवी म्हटली की तो बिचारा सहा महिने झोपत होता, त्याला मारलं, आता मला कुठं आश्रय आहे? राम म्हणले काही काळजी करू नको, तुझी व्यवस्था कीर्तन प्रवचनाच्या ठिकाणी केलेली आहे. <laughs> तर कीर्तन प्रवचन म्हणजे झोपण्याचं ठिकाण अशी एक माणसाची समजूत आहे. तर असो, आज वेगवेगळ्या निमित्ताने म्हणजे एक पाच सहा निमित्त आहेत, त्या निमित्ताने आपण शरण परंपरेतलं, वारकरी परंपरेचं, mahanubhav, सुफी अशा सगळ्या परंपरांचं चिंतन करतोय आणि महाराष्ट्रातल्या भक्ती परंपरेच्या याच्यातले ताणेबाणे सगळे आपण समजून घेतोय. महाराष्ट्रामध्ये तीन परंपरांचा फार मोठा प्रभाव आहे. या तीन परंपरा महाराष्ट्राच्या सगळ्या प्रदेशामधल्या सगळ्या जातींमध्ये गेलेल्या परंपरा आहेत. त्यातली पहिली परंपरा ही लिंगायतांची परंपरा आहे. नांदेड, लातूर, सोलापूर, कोल्हापूर आणि इतर भागांमध्ये महाराष्ट्राच्या सगळ्या जातींमध्ये लिंगायत परंपरा आपल्याला बघायला मिळते. दुसरी परंपरा ही महानुभावांची परंपरा आहे आणि तिसरी परंपरा ही वारकऱ्यांची परंपरा आहे. मध्ययुगीन काळातल्या या तीन परंपरा महाराष्ट्रामधल्या सगळ्या जाती धर्मामध्ये पसरलेल्या परंपरा आहेत. आणि या तीन परंपरांची काही सूत्र आहेत. त्यातली दोन सूत्र मला महत्वाची वाटतात. एक आहे समतेचं सूत्र आणि दुसरं आहे चिकित्सेचं सूत्र. समता आणि चिकित्सा. तर हे समतेचं आणि चिकित्सेचं सूत्र या तीन परंपरांना जोडणारं सूत्र आहे. पहिलं चिकित्सा. चिकित्सा प्रामुख्याने धर्माची चिकित्सा. म्हणजे कार्ल मार्क्स असं म्हणाला होता की सगळ्या चिकित्सांची सुरुवात ही धर्माच्या चिकित्सेपासून होते. असं जरा म्हटलं की भाषण केल्यासारखं वाटतंय. आणि त्याचं माझं दुसरं वाक्य असं आहे की सगळ्या चिकित्सांची सुरुवात धर्माच्या चिकित्सेपासून होते आणि धर्माच्या चिकित्सेची सुरुवात ही धर्मग्रंथाच्या चिकित्सेपासून होते. या दोन्ही तिन्ही परंपरांनी धर्मग्रंथाची चिकित्सा करण्याचं काम केलेलं आहे, धर्माच्या कर्मकांडाची चिकित्सा करण्याचं काम केलेलं आहे. आणि चिकित्सा म्हणजे कशी, तर कृतिशील केलेली आहे, नुसतं त्यांनी सांगितलेलं नाही. म्हणजे बसवण्णांच्या आयुष्यातली एक कथा आहे की केवड्याचं फूल हे शंकराला अर्पण करायचं नाही, शिवाला अर्पण करायचं नाही, अशी एक समजूत आहे. केवड्याचं फूल का अर्पण करायचं नाही, तर म्हणे ते केवड्याचं फूल ब्रह्मदेवासाठी शिवाला खोटं बोललं होतं फूल, त्याच्यामुळे ते फूल शिवाला अर्पण करायचं नाही, अशी समजूत आहे. आत्ता जरी तुम्ही मोबाईलवर गुगलवर सर्च केलं की केवड्याचं फूल शिवाला का अर्पण करू नये, तर त्याची मोठीच्या मोठी कथा येते. आता सुद्धा एक दहा बारा लिंक येतात आणि ती कथा येते तुम्हाला. बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवण्णांनी ही लोकसमजूत धुडकावून लावली आणि मुद्दाम केवड्याचं फूल शिवाला अर्पण केलं.
केवड्याचं फुल का अर्पण केलं? कारण एखादी लोक समजूत चुकीच्या कर्मकांडी आग्रहाने रुजलेली असेल तर ती समजूत खोडायला पाहिजे, हे बसवण्णांचं धोरण आहे. तेच आपल्या एकनाथ बाबांचे, एकनाथ महाराज महाराष्ट्रातल्या वारकरी परंपरेतले संत, संत पंधराव्या शतकातले, ते काशीला गेले होते. काशीला कशाला गेले? तर गंगेतलं पाणी काशीतलं गंगेतलं घ्यायचं आणि ते नेऊन दक्षिण समुद्रामध्ये रामेश्वरला ओतायचं, तिथलं कावडीतलं पाणी भरायचं आणि ते आणून इकडं गंगेत ओतायचं. अशा प्रकारचे कर्मकांड लोक करत होते. त्या कर्मकांडाला कापडी लोक म्हणतात. ते कर्मकांड करणाऱ्या लोकांना कापडी लोक म्हणतात. तर हे कापडी लोक त्या कावडीत पाणी भरायचे आणि गंगेतलं पाणी नेऊन दक्षिण समुद्रात ओतायचं आणि दक्षिण समुद्रातलं पाणी आणून इकडे गंगेत ओतायचं, असं कर्मकांड करत होते. नाथबाबांनाही वाटलं आपण ते करावं. हे खरं तर नाथांना माहित होतं की यात काही तथ्य नाही, पण त्यांनी मुद्दाम केलं. ते कावडीत पाणी भरलं गंगेतलं आणि घेऊन आले. घेऊन आल्यावर एक गाढव दिसलं, ते तहानेनं तडफडत होतं. नाथ महाराजांनी ते कावडीतलं पाणी तहानेनं तडफडणाऱ्या गाढवाला पाजलं. जेव्हा चार पायाच्या गाढवाला पाणी पाजलं तेव्हा दोन पायाचे गाढव खवळले. कळलं ना? त्या दोन पायाच्या गाढवांना राग आला आणि ते नाथांना असं म्हटले, अहो गंगेचं पाणी आणि तुम्ही कुणाला पाजताय? गाढवाला पाजताय. एक वेळ गाईला पाजलं तर ठीक होतं आणि तिच्या पोटात तेहतीस कोटी देव वगैरे असतात, पण कुणाला पाजताय? गाढवाला. आणि ते गाढवाला जेव्हा त्यांनी पाणी पाजलं, एकच मिनिट, गाढवाला जेव्हा ते पाणी पाजलं तेव्हा नाथांना विचारलं लोकांनी की तुम्ही गाढवाला कसं काय पाणी पाजलं? नाथांनी सांगितलं की गंगेचं पाणी काय आणि इतर पाणी काय, दोन्ही पाणी सारखंच आहे, बरोबर की नाही? हा, एकनाथ महाराज प्रश्न करतात की दोन्ही पाणी सारखंच आहे, ते असं म्हणले तसं कसं काय? गंगेचं पाणी पवित्र आहे आणि इतर ठिकाणचं पाणी हे अपवित्र आहे. नाथ महाराज म्हटले गंगोदक ते पवित्र येर काय अपवित्र. गंगेचं पाणी तेवढं पवित्र आहे आणि बाकीचं पाणी काय अपवित्र आहे का? ते म्हटले अहो गंगेचं पाणी पवित्र आहे. नाथ महाराज म्हटले नाही, दोन्ही उदके तव सारखी, शुद्ध अशुद्ध काय पारखी, दोन्ही पाणी समानच आहेत. ते म्हटले तसं नाही, गंगा पवित्र आहे कारण ती कारण ती कुठून निर्माण झाली? तुम्ही याचं बरोबर उत्तर द्या, मी तुम्हाला उदार अकरा रुपयाचं बक्षीस देतो. हा, शंकराच्या जटेतनं निर्माण झाली, म्हणजे ती ईश्वराने निर्माण केली आहे आणि गंगा ही ईश्वराने निर्माण केल्यामुळं त्यातलं पाणी श्रेष्ठ आहे असं त्या लोकांनी सांगितलं. नाथ महाराज म्हटले जर गंगा ईश्वराने निर्माण केली असेल तर दुसऱ्या नद्या कोणी निर्माण केल्या?
गंगा देवापासून झाली, येर काय मध्यवर्ती केली. गंगा जर ईश्वरापासून निर्माण झाली असेल, आपण हे सगळं देवाने निर्माण केलं असं आपण मानतो. जयापासून महिमंडळ सकळ झाले असं आपण म्हणतो, जयापासून सकळ महिमंडळ हे झाले असं म्हणतो, तर हे सगळं ईश्वराने निर्माण केलेलं असेल तर गंगेचं पाणी काय आणि हे पाणी काय? आता नाथांना गाढव दिसलं हा केवळ योगायोग नव्हता. सगळ्या प्राण्यामध्ये हीन मानला जाणारा प्राणी आणि सगळ्या पाण्यामध्ये श्रेष्ठ मानलं जाणारं पाणी, ही जी आपल्या लोकांच्या मनात चुकीची समजूत होती ती समजूत साफ करण्यासाठी नाथांनी मुद्दाम गाढवाला ते पाणी पाजलं होतं. जसं बसवण्णांनी मुद्दाम केवड्याचं फुल अर्पण केलं. किंवा नंतरच्या काळात कबीरांचं उदाहरण आपल्याला माहिती आहे की अशी समजूत आहे, काशीमध्ये जर मरण आलं तर काय मिळतो? मोक्ष मिळतो आणि स्वर्गात जातो. स्वर्गात काय असते? काय झाडी, काय हाटील, काय डोंगर. आमच्या सांगोल्याचे आमदार आहेत ना ते, म्हणजे होते, पडले. तर तर स्वर्गात हे सगळं असते. परवा जाऊन आलतो, हे विनोदानी म्हणतोय. तर तिथं जागा मिळते स्वर्गामध्ये. ही समजूत होती आणि लोक त्या पद्धतीने वागत होते, आता सुद्धा वागतात. कोरोनाच्या काळामध्ये गंगेमध्ये प्रेत का वाहिली? कारण ज्या लोकांच्याशी समजूत होती की गंगेमध्ये प्रेत टाकल्यानंतर ते मोक्षाला जातं, म्हणून ती लोकांनी तिथं प्रेत टाकलेली होती. जुन्या काळामध्ये तर अनेक लोक आपला वृद्धापकाळ आल्यानंतर आता आपलं काही खरं नाही कळल्यानंतर गंगेला काशीला जायचे आणि तिथं गेल्यावर चांगले तंदुरुस्त व्हायचे, काही मरायचेच नाहीत. पुन्हा माघारी यायचे आणि इकडं आल्यावर मरायचे. काय बिचाऱ्यांची थट्टा होत होती. ही समजूत ज्ञानेश्वर माऊलींनी त्यावेळच्या लोकांची ज्ञानेश्वरीमध्ये लिहून ठेवलेली आहे. मोक्ष देऊनी उदार काशी होय किर परी वेचावे लागे शरीर तिये गावी. माऊली म्हणतात काशीमध्ये मोक्ष मिळतो पण तिथं जीव द्यावा लागतो. आणि त्याच्या शेजारी एक दुसरं ठिकाण आहे, त्या ठिकाणाचं नाव आहे मगहर. त्या मगहरला मात्र जर जीव गेला तर माणसाला गाढवाचा जन्म मिळतो अशी समजूत आहे. काशीमध्ये मेला तर मोक्ष आणि मगहरला देह ठेवला तर गाढवाचा जन्म. ही लोक समजूत खोटी ठरवण्यासाठी कबीर आणि मुद्दाम शेवटच्या काळामध्ये ते मगहरला गेले. त्यांचा जन्म काशीतला, बालपण काशीतलं, कारकीर्द काशीतली, पण ही लोकांची समजूत खोटी ठरवण्यासाठी कबीर अखेरच्या काळात मुद्दाम मगहरला गेले. तुकडोजी महाराजांनी लिहून ठेवलंय, काशीवासी भक्त कबीर समाधीस गाव निवडती मगहर, लोक जास म्हणती नरकद्वार तीच उद्धार भूमी जहाली. ज्याला लोक नरकद्वार म्हणत होते तिथं जाऊन मुद्दाम कबीराने देह ठेवला. हे मुद्दाम करणं म्हणजे केवळ हट्ट किंवा दुराग्रह नाही.
विशिष्ट लोकसमजुतीमुळे जर समाजाचं नुकसान होत असेल तर समाजाला योग्य मार्गावर आणण्यासाठी हवी ती किंमत मोजण्याचं हे धाडस आहे. ते धाडस बसवण्णांनी दाखवलं, एकनाथ महाराजांनी दाखवलं, कबीरांनी दाखवलं. म्हणून हे चिकित्सेचं सूत्र आहे. धर्मग्रंथाची चिकित्सा केली बसवण्णांनी केली. बसवण्णांचं एक वचन आहे की त्या वचनाचा आशय मी सांगतो, मला ते कन्नडमध्ये येत नाही आणि मराठीतही येत नाही. त्याचा आशय असा आहे, आणि मराठीत सांगणं म्हणजे एका अर्थाने आशय सांगणंच असतं, की वेदाच्या पाठीवर चाबकाचे फटके ओढीन, ते शास्त्राला साखळदंड बांधून टाकीन, आगमाची पाठ फोडून काढीन, कारण मी मातंग चन्नय्याच्या घरचा पुत्र आहे, असं ते वचन आहे. असे बरोबर आहे ना? हा, तर असं ते वचन आहे. आता या वचनाचं विश्लेषण करणारा एक लेख डॉक्टर एम एम कलबुर्गींनी लिहिलेला आहे की या वचनाचा अर्थ काय. त्या काळामध्ये शिक्षेची अंमलबजावणी करण्याचं काम मातंग समाजातले लोक करत असत, आणि ती शिक्षा कशाच्या आधारावर होत होती, तर धर्मग्रंथाच्या आधारावर होत होती, म्हणजे वेदाच्या आधारावर होत होती. अमुक अमका गुन्हा केला तर काय शिक्षा व्हायची हे ज्या धर्मग्रंथाच्या आधारे सांगितलं जात होतं त्याच धर्मग्रंथाला बसवण्णा शिक्षा द्यायला लागलेले आहेत. ज्या धर्मग्रंथाच्या आधारावर न्यायनिवाडा होत होता ते न्यायाचे कायदेच अन्यायी होते, त्या कायद्यांना शिक्षा देण्याचं काम बसवण्णांनी केलेलं आहे. आणि एम एम कलबुर्गी असं म्हणतात की पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली, त्याच्या अगोदर बाराव्या शतकामध्ये बसवण्णांनी वेदाची पाठ फोडून काढण्याचा विचार मांडलेला आहे. ही वेदाची चिकित्सा करण्याचं काम बसवण्णांनी केलं. तेच काम ज्ञानेश्वर माऊलींनी केलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊली वेदाच्या संदर्भामध्ये काय म्हणतात? वेदू संपन्न होय ठाई, परी कृपणू ऐसा आणू नाही, जो लागला काणी तीही वर्णांच्याची. वेद ज्ञानाने संपन्न आहे पण वृत्तीने कंजूष आहे. ज्ञानाने संपन्न आहे पण वृत्तीने कंजूष आहे. काही माणसं पैशाने श्रीमंत असतात पण वृत्तीने कंजूष असतात. वेदाचं तसं आहे म्हटले माऊली. वेद ज्ञानाने संपन्न आहे पण वृत्तीने कंजूष आहे. कारण काय? जो काणी लागला तीही वर्णांच्याची, तो तीन वर्णातल्या पुरुषांच्या काणी लागलेला आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य. शूद्रांना, अतिशूद्रांना आणि तिन्ही वर्णातल्या स्त्रियांना त्याचा अधिकार नाही. आणि पुन्हा कलियुगात वैश्य आणि क्षत्रिय दोन वर्णच नष्ट झालेले आहेत, त्याच्यामुळे फक्त ब्राह्मण पुरुषाला त्याचा अधिकार आहे. असा हा वेद दोषी आहे, कृपण आहे, असं तेराव्या शतकात ज्ञानेश्वर माऊलींनी वेदाच्या संदर्भात म्हटलेलं आहे. ते चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे.
हे धर्मग्रंथाची चिकित्सा करण्याचं काम केलं. पुन्हा तेच लोकभाषेमध्ये मांडलं. हे आणखी एक या तीन पंथातलं साम्यसूत्र आहे. बसवण्णांची वचनं कन्नडमध्ये आहेत. चक्रधर स्वामींनी जे तत्वज्ञान सांगितलं ते मराठीतनं सांगितलं आणि संतांनी सुद्धा मराठीतनंच अभंग रचना केलेली आहेत. एकनाथ महाराजांनी एकदा भागवत मराठीत केलं, त्याच्या विरोधात काशीला तक्रार झाली की तू हे मराठीतनं ज्ञान सांगतायत म्हणून. एकनाथ महाराज तिकडे काशीच्या पंडितांकडे गेले. ते म्हटले, अहो संस्कृत भाषा ही देवानं निर्माण केलेली भाषा आहे, देव त्या भाषेत वेदांच्या माध्यमातून बोललेले आहेत. एकनाथ महाराज पुन्हा तेच म्हटले, संस्कृत भाषा देवे केली, येर काय चोरापासून झाली. संस्कृत भाषा जर देवानं केली असेल तर इतर भाषा काय चोराने निर्माण केलेल्या आहेत का? त्याही भाषा देवानेच निर्माण केलेल्या आहेत. त्याच्यामुळे संस्कृत भाषा आणि त्या भाषेच्या माध्यमातून विशिष्ट जात वर्णाची जी मक्तेदारी होती त्याला आव्हान देण्याचं काम जे बसवण्णांनी केलं, ते चक्रधर स्वामींनी केलं, तेच वारकरी संप्रदायाने केलेलं आहे. आणि तेव्हा ज्ञानेश्वर माऊली म्हणाले, माझ्या मराठीची बोला कौतुके, अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविन. हा मराठी भाषेचा अभिमान म्हणजे एका अर्थाने सगळ्याच लोकभाषेचा अभिमान आहे. हा सगळ्याच लोकभाषेचा अभिमान ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेला आहे. आणि या सगळ्या परंपरातलं पुन्हा एक सूत्र आहे समतेचं, ते म्हणजे जातीय भेदभावापासून मुक्ती. बसवण्णांच्या परंपरेत एवढे शरण आहेत की आधुनिक काळात समाजशास्त्र विकसित झालं आणि मग प्रत्येक जातीच्या त्यांचं लोकजीवन, समाजजीवन, त्यांची भाषा, उत्पत्ती हे सगळा अभ्यास व्हायला लागला. पण आश्चर्य असं वाटतंय की बसवण्णांच्या काळात शेकडो वेगवेगळ्या जातीतले शरण आहेत, ज्या जातींची नावं सुद्धा आज आपल्याला माहित नाहीत. एवढ्या जातीतले शरण आहेत. मातंग चन्नई आहेत, ढोर कक्कई आहेत, आंबीगर चौडई आहेत, हविणहाळ कल्लई आहेत, कितीतरी शरणांची नावं, महार शिवनागमय्या आहेत, कितीतरी शरणांची नावं सांगता येतील की ज्या जातींची नावं आज आपल्याला माहित नाहीत तेवढी माणसं त्या काळात होती. आणि विशेष म्हणजे बसवण्णा त्यांच्या घरी जाऊन जेवत होते. दलित मानल्या गेलेल्या जातीतल्या व्यक्तीच्या घरी जाऊन जेवणं ही तेवढी सोपी गोष्ट नव्हती. मी अनेक ठिकाणी उदाहरण देऊन सांगतो, कोल्हापुरातही अनेक वेळा सांगितले, पण तरी सांगतो, अगदी आधुनिक काळामध्ये एक पंडित शिवनाथ शास्त्री नावाचे शास्त्री होते, त्यांनी आत्मचरित्र लिहिले एक शंभर वर्षापूर्वीचं, त्याला पण कमीच असेल, की ते इकडं दक्षिण भारतामध्ये आले होते आणि एका कामटी जातीच्या व्यक्तीनं पाणी तापवलं आणि त्या पाण्याची आंघोळ यांनी केली. कुणी? ब्राह्मण असलेल्या पंडित शिवनाथ शास्त्रींनी. कामटी जातीच्या व्यक्तीनं तापवलेल्या पाण्याची आंघोळ केली म्हणून त्यांच्यावर बहिष्कार टाकला एकोणीसाव्या शतकात. आणि बाराव्या शतकात बसवण्णांनी आंघोळ सोडा, थेट दलितांच्या घरी जाऊन जेवण करण्याचं धाडस दाखवलं.
ही क्रांती बसवण्णांनी केलेली आहे. तेच काम एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. एकनाथ महाराज राणू महार नावाच्या एका दलित भक्ताच्या घरी जाऊन जेवलेले आहेत. तेच काम नामदेवरायांनी केलेलं आहे. नामदेवराय चोखोबारायांच्या घरी जाऊन जेवलेले आहेत. तेच काम चक्रधर स्वामींनी केलेलं आहे. चक्रधर स्वामींकडे काही मातंग लोक दर्शनासाठी आले होते, ते बाहेर थांबले. स्वामींचं प्रवचन चालू होतं. प्रवचन संपल्यावर स्वामी बाहेर गेले आणि त्यांचा लाडू घेतला. त्या काळात लाडू हातात घेणं सुद्धा प्रचंड धर्मद्रोह मानला जात होता. तो लाडू नुसता हातात घेतला असं नाही, तर अवतीभोवती सगळे शिष्य बसले होते, त्यांना वाटला आणि प्रसाद म्हणून वाटताना सांगितलं, हा केवळ लाडू नाही तर तुमच्या मनातला विकल्प झाडणारा खरा प्रसाद आहे. हे स्वामींनी सांगितलेलं आहे. म्हणजे जे काम बसवण्णांनी केलं ते त्यांची तर एक कथा आहे, त्यांचे एक शरण होते आणि त्या त्यांनी बसवण्णांना जेवायला बोलवलं आणि काहीतरी काम होतं. बसवण्णा तसेच पुढे निघून गेले आणि पुन्हा त्यांच्या लक्षात आलं की आपण चूक केलेली आहे, त्यांच्या घरी जेवायला जायला पाहिजे. ते दलित शरण होते. बसवण्णा माघारी आले आणि माघारी आल्यानंतर ते रुसले आणि रुसल्यावर त्यांनी दरवाजा लावून घेतला. दरवाजा लावून घेतल्यावर त्या मुंग्या त्या घरातल्या दरवाजातनं बाहेर येत होत्या आणि त्या मुंग्यांच्या तोंडामध्ये अन्नाचे काही कण होते, ते कण बसवण्णांनी खाल्ले अशी कथा आहे. कुठले? डोहर कक्कय्या. डोहर कक्कय्या नावाचे शरण आहेत, दलित जातीतले आहेत आणि त्यांच्या घरातनं बाहेर मुंगी येते आणि त्या मुंगीच्या तोंडातले कण बसवण्णा खातायत. एकीकडं एकोणीसाव्या शतकात कामटी जातीच्या व्यक्तीनं तापवलेल्या पाण्याची आंघोळ केली म्हणून बहिष्कार सोसावा लागतोय आणि बाराव्या शतकात बसवण्णा त्या मुंगीच्या तोंडातला कण खाण्याची कथा आहे. हा एवढा फरक आहे. बसवण्णांचा मानवतावाद, बसवण्णांचा समतावाद हा याच्यासाठी समजून घ्यायचा आहे. तशीच एक काल्याची कथा आमच्याकडे सांगितली जाते. काय ते कृष्णाने काला केला आणि ब्रह्मदेवाला नारदानी सांगितलं की तुझं जर ब्रह्मपद टिकवायचं असेल तर तुला काला खावा लागेल. आता असं आहे की पद टिकवण्यासाठी लोक काही करतात ना, तर त्याला पद टिकवायचं होतं, पण काला खावा तर हे अवघडच आहे. गवळ्याची पोरं, तुकोबाराय वर्णन करतात ना, गवळ्याची ताकपिरे काय पोरे चांगली. गवळ्याची पोरं काय बाह्य रूपाने चांगली नव्हती आणि त्यांच्यात जर खाल्लं तर आपलं आग्रपूजेचं आवत न जाईल, आपल्याला मान सन्मान मिळणार नाही गवळ्याच्या पोरात जेवला म्हणून. आणि पट तर टिकवायचंय तर त्या ब्रह्मदेवानं काय केलं म्हणे, तो काला खाण्यासाठी ब्रह्मदेव त्या नदीमध्ये मासा बनला अशी कथा आहे.
हा, काल्याची असे देव जळी झाले मासे. गवळ्याच्या पंक्तीत बसायला लागू नये म्हणून हे मासे झाले, नदीत हात धुवायला आल्यावरती आपल्याला खायला मिळेल म्हणून. म्हणजे खायचं तर होतं पट टिकवण्यासाठी, पण हे मासे झाले. आणि इकडे बसवण्णांनी काय केलं, त्या मुंग्याच्या तोंडातनं आलेले कण खाल्ले. म्हणजे ह्या दोन्ही कथातल्या मूल्यांचा फरक आहे. बसवण्णांचा समतावाद हाय. अशा अनेक कथा आहेत. ते बसवण्णांच्या महामणेमध्ये किन्नरी ब्रह्मय्या आले होते आणि जेवणामध्ये कांदा दिसला नाही, त्यांना ते वाईट वाटलं, कांद्याची निंदा केली म्हणतात. पुन्हा जेव्हा कळलं बसवण्णांना तेव्हा कांद्याच्या सन्मानासाठी त्यांनी कांद्याची मिरवणूक काढली. आता लोक सांगतात कांदा लसूण खायचा नाही. बसवण्णांनी त्या काळात, म्हणजे आपल्याकडे अस्पृश्यता ही सगळ्या गोष्टींमध्ये आहे. पक्षामध्ये अस्पृश्यता, पक्षामधल्या अस्पृश्यतेचं उदाहरण आता चन्नवीर सर म्हटले, असे एकदा तरी म्हणायला पाहिजे. मी आता आधी जो वक्ता बोललेला असतो त्यांचा रेफरन्स देऊन बोलावं लागते ना. चन्नवीर सर असं म्हटले की त्यांनी सिद्धरामय्यांना अभिवादन केलं. त्या सिद्धरामय्यांची एक कथा आहे, राघवांकांनी त्यांचं जे चरित्र लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये ही कथा आलेली आहे की काही ब्राह्मण लोक नदी त्या सिद्धरामय्याने तळं खोदलं होतं, त्या तळ्यामध्ये आंघोळ करायला त्यांनी विचार केला. ऊन पडला असेल, करायला वाटले असेल आंघोळ, हा त्यावेळेला काही स्विमिंग टँक नव्हते ना, तर त्या तळ्यामध्ये त्यांना आंघोळ करायची होती. पण त्यांच्या मनात असा विकल्प आला की या तळ्यामध्ये शूद्र जातीतल्या लोकांनी आंघोळ केली असणार आहे, शूद्रांनी खोदलेलं आहे, शूद्र जातीतले लोक आंघोळ करतायत, मग काय करावं? आंघोळ तर करायची होती पण जाती व्यवस्थाही मोडायची नव्हती, काय करावं? मग त्यांनी असं केलं की काही मंत्र म्हणले आणि ते तळ शुद्ध केलं. मंत्र म्हणून तळ शुद्ध केलं असा त्यांचा दावा होता. असं काही तळ शुद्ध वगैरे होत नसतं. मंत्र म्हणून तळ शुद्ध केल्याचा दावा केला आणि मग ते तळ्यात उतरले, पोहले आणि पोहून झाल्यावर वर आले. वर आल्यावर त्यांच्या अंगावर येऊन कावळा बसला. आणि कावळा हा अशुभ मानला जाणारा प्राणी आहे, सॉरी पक्षी आहे. मग ते पुन्हा आंघोळ करायला गेले, परत वर आले, परत मग शेवटी त्यांना चूक कळली, मग ते सिद्धरामायण शरण गेले वगैरे कथा आहे आणि ते शरण झाले. अर्थात त्यातलं सूत्र काय आहे, त्याचा आशय काय आहे, त्या कथेचा आशय इतकाच आहे की जातीभेद मानू नये या प्रकारची शिकवण त्या लोकांना मिळाली आणि ते शरण झाले. पण कावळा हा पक्षी अशुभ मानला जात होता, तो मुद्दाम त्या कथेत आलाय. म्हणजे कावळा आलाय, कांदा आलाय, त्याच्यानंतर केवड्याचं फूल आलंय, गाढव एकनाथ महाराजांच्या कथेत आले आणि कबीरांच्या कथेत ठिकाण आले.
हा मासा, हा तर हा मासा. तर हे सगळे जे या ठिकाणांमध्ये वेगवेगळ्या गोष्टींमध्ये जी अस्पृश्यता होती ती सुद्धा संपवण्याचं काम या तिन्ही पंथातल्या लोकांनी केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्राला या तीन पंथांचा समृद्ध वारसा आहे. ही सगळी सूत्र समान आहेत. जसं लिंगायत परंपरेमध्ये वेगवेगळ्या जातीचे शरण दिसतात, तसं वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा वेगवेगळ्या जातीचे संत आहेत. गोरोबा कुंभार आहेत, सेना महाराज आहेत, चोखोबाराय आहेत, नरहरी सोनार आहेत, कितीतरी वेगवेगळ्या जातीची माणसं आहेत. चक्रधर स्वामींच्या पंथामध्ये कितीतरी वेगवेगळ्या जातीची माणसं होती. तेव्हा या तिन्ही पंथांचे ताणेबाणे आपण जेव्हा तपासतात, ताणाबाणा म्हणजे काय असं एक हे आला, म्हणजे विषय बघितल्यावर सहसा आमची अशी पद्धत आहे की लोकांनी विषय काही टाको, आपल्याला जे बोलायचं तेच बोलायचं. <laughs> पण पाटील सरांनी दिलं, बी एम पाटील सरांनी विषय दिला की जरा विचार करावा लागतो, कारण त्यांची शब्द योजना आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. मी यश दादाला एकदा म्हटलं की अहो तुम्ही हा विषय जेव्हा देता तेव्हा नुसता विषय सांगत जाऊ नका, त्याचं मराठी भाषांतर करून पण सांगत जावा, ते काय आहे आम्हाला कळत नाही. तर मग ते म्हटले ताणेबाणे हे आता सोपा विषय आहे, म्हणलं भक्ती परंपरेतले ताणेबाणे. मग पुन्हा यश दादाने विचारलं की ताणेबाणे म्हणजे काय माहिती आहे का? मग आता पंचायत आली की ताणेबाणे जनरल आपल्याला ताणाबाण्याचा अर्थ कळतो, पण असा व्याख्या विचारल्यावर काय सांगणार ना. नाही हो म्हटलं. मग त्यांनी सांगितलं ते वस्त्रामध्ये काय आडवा असतो तो, तो ताना आणि उभा असतो तो बाणा, बरोबर आहे ना? उलट सांगितलं, सगळं सांगितलं. तर ते ताणे बाणे मग त्याचं वस्त्र होते. तसं हे सगळे पंथ म्हणजे आडवे उभे ताणे बाणे आहेत आणि त्या भक्तीचं एक महावस्त्र विणलं गेलेलं आहे. ते महाविस ते महावस्त्र या विषयाच्या माध्यमातून मांडायचंय असं त्यांनी सांगितलं. तेव्हा या सगळ्या पंथाचे विचारसरणीतला मध्यवर्ती गाभा, त्यातलं सूत्र हे समान आहे आणि ते सूत्र मगाशी सांगितल्यासारखं समतेचं आणि चिकित्सेचं आहे. तिसरी एक गोष्ट यातली महत्वाची आहे, ती म्हणजे स्त्री पुरुष समता. तेवढी सांगतो आणि माझी पाच मिनिटं राहिले तेवढी संपवतो. तर स्त्री पुरुष समता बसवण्णांच्या परंपरेमध्ये अनेक शरणी आहेत, त्यांनी वचनं लिहिलेली आहेत. तिकडे युरोपमध्ये, पाश्चात्य देशांमध्ये, सुधारलेल्या देशांमध्ये अगदी काही वर्षांपर्यंत स्त्रियांना लिहिण्याची परवानगी नव्हती आणि लिहिलं तरी नवऱ्याच्या नावाने लिहावं लागायचं. पण आपल्याकडे अनेक स्त्रिया लिहित होत्या. बसवण्णांच्या काळामध्ये अनेक शरणींनी वचनं लिहिलेली आहेत. जेडर दासी मैया नावाचे एक शरण आहे, त्यांनी सांगितलं की स्त्री पुरुषामध्ये काय फरक आहे, फक्त शारीरिक फरक आहे, बाकी कोणताही फरक नाही. ते मिसरूड फुटलं की पुरुष म्हणतात, दाढी वाढली हे मिसरूड फुटलं की, आणि बाकी स्त्रिया. तर हा फक्त शारीरिक रचनेतला फरक आहे, बाकी काही फरक नाही. चक्रधर स्वामींनी सांगितलं पुरुषाचा तो जीव आणि बाईचा काही जीवलिया. एकनाथांनी सांगितलं पुरुषाचा आत्मा आणि स्त्रियाची काय आत्मी असते का? तर म्हणून या सगळ्या परंपरेमध्ये स्त्रिया आहे. बरं, या स्त्रिया सुद्धा अशा आहेत की या वेगवेगळ्या प्रवर्गातून आलेल्या स्त्रिया आहेत. म्हणजे एकल महिला नावाचा एक, आता त्याला एकल असा शब्द दिला गेलाय, पूर्वी एकल वगैरे असा काही शब्द नव्हता. पण महिलेमध्ये सुद्धा स्तर आहेत. म्हणजे पुरुष हा प्रधान, पुरुष हा पहिला मानला गेलेला आहे, श्रेष्ठ, त्याच्या खालोखाल स्त्रिया, आणि स्त्रियांमध्ये एकल स्त्रिया त्याच्या खाली मानल्या गेल्या आहेत. का? कारण त्यांचा पुरुषांना उपयोग होत नाही ना, स्त्री हे पुरुषाच्या उपभोगाचं साधन मानलं गेलेलं आहे. आणि मग त्या एकल स्त्रियांमध्ये विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, परित्यक्त्या आहेत. एकाने मला प्रकार सांगितला, अजून एक काय म्हणले M N T. M N T म्हणजे काय? मी नवऱ्याला टाकलं. एम एन टी, मी नवऱ्याला टाकलं म्हणजे सहसा नवरे टाकतात ना, एम एन टी म्हणजे मी नवऱ्याला टाकलं, हे पण भारी आहे म्हणलं. तर या असा एक एकल महिलांचा प्रवर्ग आणि एकल महिला ह्या आणखी खालच्या मानल्या गेलेल्या आहेत. या एकल महिला प्रवर्गातल्या अनेक स्त्रिया आपल्याला या तिन्ही परंपरामध्ये दिसतात. म्हणजे उदाहरणार्थ अक्क महादेवी आहेत, एका अर्थाने त्या घटस्फोटीत आहेत, त्यांनी चन्नमल्लिकार्जुनालाच पती मानलं ना, ते धाडस त्या काळात दाखवलं. अक्क महादेवी, जनाबाई आणि मुक्ताबाई एका अर्थाने प्रौढ कुमारी आहेत, त्यांचा विवाह झालेला नाही. त्या काळात विवाह होणे अत्यावश्यक मानलं जात होतं. त्या स्त्रियांचं विवाहासाठी स्त्रिया निर्माण झाल्या आहेत अशी मानसिकता आणि समजूत होती, पुरुषी मानसिकता, त्याला छेद दिला आणि जनाबाई सारख्या आणि मुक्ताबाई सारख्या प्रौढ कुमारीला वारकरी संप्रदायाने सन्मान दिला. कान्होपात्रासारखी वेश्याईच्या पोटी जन्माला आलेल्या मुलीला वारकरी संप्रदायाने संतपदाला पोहोचवलं. तिकडे मीराबाई आहेत, एका अर्थाने विधवा आहेत, लल्लेश्वरी आहेत. म्हणजे या किंवा चक्रधर स्वामींच्या पंथामध्ये महदंबा म्हणून होत्या, त्याही विधवा होत्या. त्यांनी पहिल्यांदा कविता लिहिली, ढवळे नावाचा जो प्रकार आहे रुक्मिणी स्वयंवर, ते रुक्मिणी स्वयंवर वाचलं की लग्न होतात. कुणाचं लग्न जर होत नसेल तर रुक्मिणी स्वयंवर वाचायला सांगितलं जातं. आता आम्हाला काही त्याचा फायदा नाही, कारण लग्न झालेलं आहे पंचवीस तारखेला, आणि बऱ्यापैकी लोकांना निमंत्रण दिलं तर पण काही लोक आले नव्हते. यश दादा आला होता तेवढा, अभिषेक दादा आला नव्हता. तर ते लग्नाला आहेर करावा लागतो ना, तर आहेर म्हणून माझं पुस्तक होय होय वारकरी बाहेर ठेवलेलं आहे. तीनशे रुपयाला पुस्तक आहे. ही वारकरी परंपरेविषयी माहिती देणारा एक ग्रंथ आहे, तर आहेर म्हणून तेवढा घ्या. तर हे विनोदाने म्हणतो, घ्यायचं असेल तर घ्या, पण घ्या, आग्रह असा आहे. तर सांगायचा मुद्दा काय, या सगळ्या परंपरेतल्या स्त्रिया आहेत. म्हणून स्त्री पुरुष समता, जातीय समता, धर्मचिकित्सा यासारखे अनेक महत्वाची जी मूल्य आहेत ती या तिन्ही पंथांमध्ये समान आहेत. आणि त्यामुळेच या तिन्ही पंथांनी हा विचार आजच्या काळात आवश्यक आहे, तो पुढे न्यायला पाहिजे. अं, माझा वेळ संपलेला आहे. आपण सगळ्यांनी मला आमंत्रित केलं, वेगवेगळ्या निमित्ताने आपण सगळेजण अनेक ठिकाणी मला निमंत्रित करता. एका वारकरी परंपरेतल्या तरुणाला या लिंगायत परंपरेतले लोक सतत निमंत्रित करतात. आमचे आदरणीय राजू जुबरे सर, त्यांनी तर कितीतरी हजारो रुपयाची पुस्तकं मला भेट दिली असतील असं मला वाटतंय. तर ते एवढा सन्मान देतात, खूप प्रेम करतात. अभिषेक दादा, यश दादांनी बोलवल्यावर नाही म्हणता येत नाही, त्याच्यामुळं आता आलेलो आहे. आज तुकोबारायांच्या जयंतीचा दिवस आहे, आज वसंत पंचमी. वारकरी परंपरेत कळस मांडल्या गेलेल्या तुकोबारायांच्या जयंतीच्या दिवशी आज या तिन्ही संप्रदायाची भक्ती आंदोलनांची सेवा करता आली, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. सगळ्यांना नमस्कार करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कूडल संगम देवा, कूडल संगम देवा.
कूडल संगम देवा, कूडल संगम देवा.